आता विसर्जनाचा एपिसोड तुम्ही पाहिला असेल thodesefilmy या युट्यूब चॅनलवर. ज्यांनी ज्यांनी नाही पाहिला त्यांनी लगेच जा thodesefilmy या युट्यूब चॅनलवर आणि लगेच बघा. बाप्पाचं विसर्जन करताना आपल्याला फार भावूक व्हायला होतं. सो आम्ही सुद्धा हा एपिसोड करताना तसा विचार केला होता की लोकांना रिलेट झालं पाहिजे आणि लोकांना फार रिलेट झालंय या सगळ्या गोष्टी. त्यासोबत गमतीसुद्धा आहेत. विसर्जनाच्या दिवशी जी बऱ्याच लोकांची तारांबळ उडते, सो त्यातल्या गमतीसुद्धा या एपिसोडमध्ये आहेत. त्यामुळे हा एपिसोड बघणं फार मस्त आहे. आणि जो काही तुम्ही Akshay Kelkar ब्लॉगला आणि thodesefilmy या यूट्यूब चॅनलला रिस्पॉन्स देतात त्याबद्दल धन्यवाद. आणि या SADHANA KAKATKAR वाट बघतात त्यांचा रोल होण्याची. रोहित विचारे नेहमीप्रमाणे स्क्रिप्ट वाचनात फार बिझी आहेत, म्हणजे जेव्हा कॅमेरा ऑन होतो तेव्हा.
म्हणजे
<laughs> आणि या विसर्जनाच्या एपिसोडमधले ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होतात ती हिरोईन आलेली आहे आणि ती हिरोईन हिरोईन मेकअप करते. काय लोक तुझी आतुरतेने वाट बघत होती एपिसोडमध्ये येण्याची, सो तू फायनली आता एपिसोडमध्ये आलेली आहेस.
हो हो
मेकअप झालेला आहे. सकाळी बिचारी किती वाजता उठलीस?
पावणे चारला जागच आली.
अच्छा, शूटिंगच्या ह्याने जाग आली का तुला?
नाही, झोपच लागत नव्हती.
का?
उशीर झाला तर आणखीन बडबड नकोय.
<laughs> सो ती पहले जब हम बच्चे रहते हैं तब माँ का खौफ होता है, अब बड़े हो गए तो माँ को खौफ है. काय म्हणायचं तुला? काय झालं?
किती वाईट चहा बनवलायस, किती वाईट, एवढं वाईट, शी, मी पिऊच शकत नाही.
हे माझ्या नवऱ्याला बोलू नको. माझ्या नवऱ्याला काय नाही बोलायचं.
हा,
छान चांगला चहा करतोस तू, रोज करत
अगं
हा खा,
जा.
अगं
म्हणजे तु, तुझा नवरा लोकांना बोलतो चालतं सगळ्यांना काय काय, आणि त्याला काय बोलायचं नाही, बरोबर बरोबर.
काही नाही, चहा पावडर कमी संपेल, चहा पावडर कमी संपेल असं आहे का?
चहा पावडर केवढी टाकली दाखव त्याला, गाळण्यात दाखव त्याला किती चहा पावडर टाकली दाखव त्याला.
ती छान बनवते चहा, कळलं ना?
हे बघ ती चहा, हे बघ ती, हे बघ जो चहा पित नाही तो चहा चांगला बनवतो.
मग तुझी स्तुती करून सुद्धा तू असं करतेस साधना.
मी चहा पितो पण मी चहा वाईट बनवतो. माझे चहा ते चांगले आहेत ना.
अरे ए, ए, चला शूटिंग चालू करा.
रोहित, संध्या संध्याकाळचा चहा मी बनवते.
ए, हा टाइमपास बंद करा, चला.
ओ सर तुम्हीच तयार नाही आहे सर,
डायरेक्ट संध्याकाळी का?
दुपारी पण चालेल, दोन चालेल.
आम्ही कधीपासून रेडी विथ मेकअप वगैरे सगळं.
बस ब्लॉग आता बोला.
हा ओके.
ओके,
आई पहिला रोल कसा वाटतोय?
भीती वाटते.
भीती वाटते? अजिबात घाबरू नको.
तू आहेस ना?
बास.
मी पण आहे.
देवा आहे.
देवा आहे, सर्वात इम्पॉर्टंट देवा आहे.
हे आहे
अत्र तत्र अत्र तत्र कुठेस?
काय आता तत्र इकडेच आहे.
मी सांगतो सर्वत्र आहे.
अच्छा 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 अच्छा, समझ गया समझ गया अरे
समझ गया ना अभी?
चलो रोल करा सर, आप बता ना.
तत्र तत्र आले इधर बोलने का.
रेडी हो सर? नाही नाही म्हणजे बनवणार ती. ऐक ना साई, आई उंदीर आला वाटतं माझ्याकडे बघ आता, माझ्याकडे बघ आणि हा सो हे उलट बेटर झालं. Okay, scene done.
सिंडन झपाक्कन झपाक्कन सिंडन
चला
तुझा काय काय सीन होता?
झपाक्कन.
ब्रेक.
हा आहे ना, जेवायचं आता.
हा, तुझा सीन काय होता?
पाच मुंग्या आल्या बसून बसून तर.
जेवायचा सीन आहे.
माल.
कडक. आता आपण घरीच सिरियल बनवायची.
घरी सेल.
हा.
बाद जवळ गेलं,
आता
अरे काय?
घरीच सिरियल बनवायची, काय करत नाही. मत लो भाई, कोई मत लो, नाही करणार.
एसी कोण आहे? बाप्पा आले बा परत.
बाप्पा आले, बाप्पा आले, बाप्पा आला, बाप्पा आला, बाप्पा आला.
आले आले हो आले.
मी दिसणार आहे.
तो एक एक केस गोळा करून लावतोय बघ कशा लाईनीने.
ह्याच्यावर काय बोलशील तू अक्षय?
रोहित्याचा बघा पहिला रोहित्याचा.
ह्याच्यावर काय बोलशील तू?
हा वेगळी केस आहे.
त्या केसांवरती काय बोलशील?
तो बघतो बघ कसा.
एक मिनिट
खरंच माझा आहे का बघतोय, बरोबर
खरंच
आता आता
ना?
अक्षय, स्लाइटली स्लाइटली इकडे बस.
कुठून सुरुवात करायची?
नाही ना, बिबलाय त्यांनी साईडला.
आले तुफान किती
आधीच
आणि मग हे, मग मी पण सून आहे, लक्ष सासू आहे शेवटी, मी आलो
जिंदरा सोडली.
हा वेगळी केस नाही.
ना, सासू आहे आणि लक्षात ठेव.
डन. आता
रोलिंग.
Rolling and action.
इथे हल्ला.
आता मी बरोबर बघितलं होतं, आता माझी अजिबात चूक नव्हती.
हा झालाय शॉर्ट.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा,
देख लो एक बार.
तू हसतोस ते थोडं थोडं आलंय ते, ठीक आहे.
पकड पकड पकड.
आम्ही रडलोय.
बघ ते बघितलं ना.
चांगला वाटतंय पण तो, ए, मस्त वाटतंय.
We have senior artist with us.
Ten thousand per day. आता त्यांना दुसऱ्या शूटिंगला जायचंय.
मला मला कोण पर डेच देत नाहीये, उलट नंतर पण
आउट टाइम आहे,
ठीक आहे का
काम करवतात, तरी सेट पण झाडावं लागतं.
कटिंग पण करूया.
कटिंग करूया.
आउट टाइम आहे त्यांचा, आउट टाइम, दुसरी शूटिंग आहे.
सुंदर दिसलं पाहिजे.
झालं व्यवस्थित?
चलो
मी तिच्या डोळ्यात बघत नाही मी.
pack up for you, pack up for you.
Pack up for you, pack up for you. चालो चलो.
महिला मंडळांकडे जायचंय जसं पहिल्या दिवशी.
ते विचारा दहा हजार चेक कसा ऑनलाईन भेटणार, कॅश भेटणार?
ए ते घ्यायचंय ना बाई.
कॅश कॅश पाहिजे आता, आता कॅश पाहिजे.
बाईट बाईट घेऊया, फक्त बाईट घेऊया.
इनवॉइस भरून घे.
रेडी आहे? रेडी रेडी आहे? सायली ये, चल तू. ये, चल. नो डाऊट. धर्मा ग्लेस हवाय.
धर्मा को प्लीज चाहिए.
उठ उठ उठ.
मी कट मी कट. ए भाई, ए एकमेव काम करणारा माणूस.
ए वा, धर्मा कोट आलेला आहे.
बघ, ग्लेस इकडेच आहे.
बघताय ना?
तर विसर्जनाचा ब्लॉग हा होता आणि विसर्जनाचा ब्लॉग आता आई नाही, आईला जसं मी ब्लॉगमध्ये सांगितलं की लवकर जायची घाई होती त्यामुळे ती गेली. पण विसर्जनाचा ब्लॉग घाई न करता तुम्ही पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पण थोडेसे फिल्मीवर जा आणि विसर्जनाचा एपिसोड बघा. बाप्पा जाणं हे सगळ्यांसाठी एक म्हणतात ना, पाहुणे आल्यानंतर घर भरलेलं असतं, तसं आपल्या घरी बाप्पा पाहुण्यासारखा देवासारखा येतो आणि मग निघून जातो. सो ते फार भिडणार असतं, त्यामुळे
पाहुणा वाटतच नाही, तो घरातला एक सदस्य वाटतो आणि मग त्यांचं जाणं नको असतं आपल्याला.
सो त्यावर एक सुंदर असा एपिसोड आम्ही केलेला आहे. त्यात सासूबाईंची एंट्री झालेली आहे, नवीन एंट्री, नवीन कॅरेक्टर इंट्रोड्यूस केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा बजेट कमी असल्यामुळे आपल्याच आईला ऍक्टर आणि हौसही पूर्ण करा ऍक्टिंगची, असं ऍक्टिंग घरगुती मित्रमंडळ आम्ही सुरू केलेलं आहे.
माझ्या खऱ्या खऱ्या सासूबाईंनी माझ्या ऑनस्क्रीन सासूबाईंचा रोल केलेला आहे. अ, खऱ्या सासूबाईंचा आणि ऑनस्क्रीन सासूबाईंचा एकमेकांशी काही संबंध नाहीये, तो आढळणार पण नाही.
<laughs> त्यामुळे तुम्हाला हे आढळेल, थोडेसे फिल्मीवर जा आणि विसर्जनाचा एपिसोड नक्की बघा. आणि असंच प्रेम करत राहा akshay kelkar ब्लॉगवर सुद्धा आणि थोडेसे फिल्मीवर सुद्धा, कारण I love you मी फक्त आणि फक्त.